उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती तुला कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तुम्हाला वाटतं तेवढं जीवन कठीण नाही, तुमच्या निस्वार्थ धर्म कर्तव्याने ते सहज शक्य आहे. आणि उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा की. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधीतरी उपवास मीपणाचा करावा. आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळच मिळणार नाही. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट ही अशक्य नाही. आणि हो, मी शरीराने जरी तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.